सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील नॅशनल मराठी प्राथमिक शाळेत मोठ्या उत्साहात वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. मुख्याध्यापक मनोज चोपडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व माता सरस्वतीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. श्री गणरायाच्या गाण्याने सुरुवात करण्यात आली. बालकलाकारांनी अतिशय सुंदर वेशभूषा परिधान करून देशभक्तीपर गीत, नृत्य, कोळीगीत, नाटक अशा वेगवेगळ्या कला सादर केल्या. चिमुकल्या बालकलाकारांनी केलेल्या कलेला उपस्थितांनी मनसोक्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला मान्यवरांसह गावातील पालक, नागरिक सह कुटुंब उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.